मी तातडीचं सांगितलं की अमरावती जिल्ह्यामध्ये शस्त्रसाठा सापडला. दिले काय सरकारने निवेदन केलं का? नाही केलं. ते सातत्यानं तुमचं अवमान हे सरकार करते अध्यक्ष महाराज.
आता नाना पटोले पण खासदार होते, आमदार होते, सिनियर नेते आहेत.
मी खासदार आहे, आमदार आहो आत्ताही. तुम्ही मला मागच्याच आठवड्यामध्ये मी दोन घटनेचा उल्लेख केला होता, तुम्ही निवेदन द्यायला सांगितलं होतं, सरकारने अजून दिलं नाही अध्यक्ष महाराज. तुमचा अवमान आम्ही सहन करणार नाही अध्यक्ष महाराज. या ठिकाणी सातत्यानं तुमचं अवमान हे सरकार करते अध्यक्ष महाराज. तुमचं ऐकायला तयार नाही अध्यक्ष महाराज.
जे जे निवेदन करण्यासंदर्भातल्या सूचना आणि निर्देश शासनाला दिलेल्या ते सर्व निवेदन हे अधिवेशन पूर्ण होण्यापूर्वी शासन करणार.
असं आता तुम्ही निवेदन द्या म्हटलं, उभं व्हायला सरकारला.
अध्यक्ष महाराज, आता नाना पटोले पण खासदार होते, आमदार होते, सिनियर नेते आहेत. खरं तर ज्यावेळेस आपण आदेश करता, अधिवेशन संपायच्या आत त्या ठिकाणची गरज लक्षामध्ये घेऊन आम्ही निवेदन करत असतो. तातडी ज्यावेळेस असते, आता त्या दिवशी संसदेमध्ये झालं होतं त्यावेळेस लगेचच आम्ही केलं. ह्या संदर्भात जे काही सांगितलेलं आहे त्याचं निवेदन त्या ठिकाणी केलं जाईल. जे काही निर्णय आपण द्याल त्याची अंमलबजावणी केली जाईल.
ठीक. प्रश्न उत्तर. प्रश्न क्रमांक 1.
प्रश्न क्रमांक 72504.
छापल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, जुलै 2021.
माननीय उपमुख्यमंत्र्यांनी जे सांगितलं, मी तातडीचं सांगितलं की अमरावती जिल्ह्यामध्ये शस्त्रसाठा सापडलेला. मी आणि ही तातडीची बाब नाही अध्यक्ष महाराज. तुम्ही सांगितलं संध्याकाळपर्यंत निवेदन द्या. अमरावती आहे किती दूर नागपूरपासून? इथं अधिवेशन चाललेलं अध्यक्ष महाराज, हे गंभीर बाब नाहीये. दिलं काय सरकारने निवेदन केलं का? नाही केलं अध्यक्ष महाराज. मी तुमचा अवमान होता अध्यक्ष महाराज, त्याची काळजी आम्हाला जास्त आहे. ते आम्हाला ते सांगायचं उपमुख्यमंत्री महोदयांना. मी खासदार आहे, आमदार आहो आत्ताही.